सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी तुमच्यापर्यंत एक महत्त्वाचा व्हिडिओ पोहोच झालेला आहे की ज्याच्यामध्ये सीपी मुंबई पोलीस भरतीबद्दल जे काही कॉन्स्टेबल पदाचा जो ओव्हरऑल कट ऑफ आहे, फायनल कट ऑफ एकशे पन्नास मार्कांपैकी सर्व कास्टचा सर्व समांतर आरक्षणाचा कशा पद्धतीने लागणार आहे त्याचं विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेला आहे. तदनंतर आताचा दुसरा कट ऑफ म्हणजे चालकसाठी सीपी मुंबई पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसचा चालकचा कट ऑफ ओव्हरऑल फायनल कशा पद्धतीने लागणार आहे, किती मार्कांचा लागेल याचं पूर्ण विश्लेषण आता आपण पाहायचं आहे. पण तुम्ही जर सकाळचा व्हिडिओ पाहिला नसाल, म्हणजेच कॉन्स्टेबल पदाचा कट ऑफ जो सकाळी सांगितला होता तुम्ही जर तो पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, व्हिडिओ पूर्णपणे पाहून घ्या. त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल आणि ह्याच्या पुढचे दोन कट ऑफ ज्याच्यामध्ये बॅट्समन आणि कारागृहाचे दोन्ही सुद्धा कट ऑफ येणार आहेत, त्यामुळं ते हवे असतील तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्ही सबस्क्राईब केला तरच तुम्हाला हे नोटिफिकेशन भेटून जाईल आणि तुम्हाला ती इन्फॉर्मेशन तुमच्याकडून स्किप न होता तुमच्यापर्यंत पोहोच जाईल. तर कट ऑफ बनवत असताना काय काय झालं, कसं झालं तुम्हाला सांगितलं. थोडासा वेळ झाला कारण की मुख्यालय असेल किंवा भरती कक्षाला भेट देऊन किंवा वारंवार त्यांना कॉल करून योग्य ती इन्फॉर्मेशन घेऊन सात ते दहा दिवसाचा पिरियड माझा मुंबईमध्ये गेला होता. त्या पद्धतीनं योग्य ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केली आणि तदनंतर आज सकाळी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे. तर आता महत्वाचं म्हणजे चालकचा असू दे किंवा शिपाई कॉन्स्टेबलचा असू दे किंवा कारागृह असू दे किंवा बॅट्समन असू दे, हा कट ऑफ सांगण्याचा एकमेव हेतू अशा पद्धतीने आहे की विद्यार्थ्यांना कळायला पाहिजे की बाबा आपल्याला फिजिकलला एवढे मार्क पडलेत, ओव्हरऑल सरांनी कट ऑफ एवढा सांगितलाय आणि याच्यामध्ये आपल्याला लेखीला किती मार्क घ्यायला लागतील, ब्याऐंशी घ्यायला लागतील, चौऱ्याऐंशी घ्यायला लागतील, ऐंशी लागतील, अठ्याहत्तर लागतील, चौऱ्याहत्तर लागतील, किती लागतील. तर ते यासाठी की तुम्हाला तुमची तयारी अजून कितपत करावी लागेल हा एकच हेतू आहे लक्षात ठेवायचा. तर याच पद्धतीनं खूप महत्वाचा की हा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ ओव्हरऑल विचार करावा लागतो की किती मुलं क्वालिफाय झालेले आहेत, याच्यामध्ये अभ्यास करणाऱ्यांची क्षमता किती असेल, आयक्यू कसा असेल. त्याच पद्धतीनं आता विधानसभेमुळे किंवा निवडणुकांमुळे मुलांना एक महिना तरी वेळ भेटलेला आहे. त्या महिन्यामध्ये जो मुलगा जास्तीत जास्त, जो मुलगी जास्तीत जास्त अभ्यास करेल त्यालाच ही पोस्ट मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. कट ऑफचा मिनिंग पण सांगितला, हेतू पण सांगितला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा कट ऑफ प्लस मायनस दोन ते चार मार्कांनी होऊ शकतो किंवा कमी जास्त होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. तर आता आपण कट ऑफला सुरुवात करणार आहोत. त्याच्या अगोदर थोडीशी इन्फॉर्मेशन खूप महत्वाची आहे की जी तीस आठ दोन हजार चोवीस ला जी आर आला होता, त्या जी आर मध्ये मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस साठी किती मुलं क्वालिफाय झाली, किती मुलांनी ऍप्लिकेशन फॉर्म केले होते, फिजिकल मधून लेखीसाठी किती क्वालिफाय झाले वगैरे वगैरे याची इन्फॉर्मेशन आहे, ती थोडक्यात बघूयात आणि डायरेक्टली आपण कट ऑफकडे जाऊयात.
तर बघा, विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस वाहन चालविणे कौशल्य चाचणी करता पात्र ठरलेल्या उमेदवाराबाबत. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस करता एकूण एक लाख एक हजार दोनशे चार उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस ते दहा आठ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये देण्यात आली आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसच्या कौशल्य चाचणीसाठी पोलीस शिपाई चालक सेवा प्रवेश नियम दोन हजार बावीस दिनांक सत्तावीस सात दोन हजार बावीसच्या सेवा प्रवे प्रवेशानुसार शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेत पन्नास टक्के गुण म्हणजेच पन्नासच्या म्हणजे जे काही पन्नास मार्कांची फिजिकल होती त्यामध्ये पन्नास टक्के म्हणजे पंचवीस गुण तरी प्राप्त करणारे एकूण एक जवळजवळ एकोणपन्नास हजार दोनशे सव्वीस उमेदवार आहेत, लक्षात ठेवायचं. म्हणजे पंचवीस टक्के प्लस मार्क घेणारे जवळजवळ एकोणपन्नास हजार दोनशे सव्वीस उमेदवार आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आणि यातून जवळजवळ कौशल्य चाचणीसाठी जे काही पात्र ठरलेत त्याच्यामध्ये जर एकाच पंधराचा रेशो आहे तर याच्यामध्ये जवळजवळ एकोणीस हजार तीनशे चोपन्न जी मुलं आहेत ती एकाच पंधराच्या रेशोनुसार कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरलेले होते. त्यानंतर कौशल्य चाचणी झालेली आहे आणि आता महत्वाचं म्हणजे लेखी फक्त पेंडिंग आहे. ते लेखीसाठी कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे त्याची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये आता घेणार आहोत. तर तुम्हाला एकंदरीत कळाला असेल विषय की कशा पद्धतीने किती मुलं झालेली होती, किती मुलांनी फिजिकल दिलेलं होतं आणि किती मुलं एकाच पंधरा रेशोनुसार कौशल्य चाचणीसाठी पास झालेले होते. एकोणीस हजार प्लस मुलं कौशल्य चाचणीसाठी पास झाले होते, ज्यांची फिजिक कौशल्य चाचणी आहे ती सुद्धा पूर्ण झालेली आहे. आता खूप महत्वाचा विषय, सर कट ऑफ कशा पद्धतीने लागणार आहे एक लक्षात ठेवायचं. आता कट ऑफ अशा पद्धतीने सांगेन की प्रत्येक कास्टच्या प्रत्येक मुलग्याचा, प्रत्येक मुलगीचा, त्याच पद्धतीने प्रत्येक कास्टच्या प्रत्येक समांतर आरक्षणाचा कट ऑफ मी तुमच्यापर्यंत आता सांगणार आहे. हे काम बनवत असताना एवढं सोपं नाही लक्षात ठेवायचं, कारण की हा डोक्याला हेडॅकचं काम आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मी काय स्वतःला ग्रेट समजत नाही, पण पंधरा सोळा वर्ष झालं कंटिन्यू करतोय, त्याचाच एक्सपिरियन्स आहे म्हणून हे तुमच्यापर्यंत पोच करतोय. जर तुम्ही बघितला तर पोलीस कॉन्स्टेबलचा शहाण्णव टक्के आपला जो काही कट ऑफ लावलेला होता तो ॲज it is लागलेला होता, लक्षात ठेवायचं. आता चालकचा कट ऑफ तुम्हाला काय सांगितलं मगापासून, तर आपण प्रत्येक कास्टचा प्रत्येक समांतर आरक्षणाचा आपण किती जागा किती जागा होत्या पडल्या दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसाठी, त्यानंतर फिजिकलचा कट ऑफ किती लागलेला होता आणि then physical plus लेखी मिळून किती कट ऑफ लागू शकतो, असं पूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये आपण आता बघणार आहोत. समजलं काय म्हणतोय? सो व्हिडिओ शेवट पण बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फायनल मुंबई पोलीस चालक फायनल कट ऑफ दोन हजार बावीस तेवीस एकशे पन्नास पैकी म्हणजेच तुमचं फिजिकल जे आहे ते पन्नास मार्कांचं, लेखी शंभर is equal to one fifty म्हणजे एकशे पन्नास मार्कांपैकी तुम्हाला किती मार्क घ्यावे लागतील त्यावेळी तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळून जाणार आहे.
पहिला मुलं असणार आहेत, then मुली, नंतर खेळाडू, नंतर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, एक्समॅन, पदवीधर अंशकालीन, पोलीस पाल्य, होमगार्ड आणि अनाथ अशा पद्धतीनं सर्व कॅटेगरी असतील. आणि सर्व कास्टची कॅटेगरी ज्याच्यामध्ये open, S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S C B C आणि ई डब्ल्यू एस अशा पद्धतीनं सर्व कास्टच्या सर्व मुला मुलींचा आता मी कट ऑफ सांगणार आहे. परत एकदा सांगतोय, हा फायनल कट ऑफ नाही आहे, हा फक्त नियर अबाउट जाऊ शकतो किंवा तंतोतंत सुद्धा होऊ शकतो. प्लस मायनस दोन चार मार्क होऊ शकतात, याची नोंद घ्यायची आहे. सुरुवातीला सांगितलेलं आणि आता पण सांगतोय, मी जेवढं कट ऑफ सांगेल त्याच्यापेक्षा दोन ते चार मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न तुम्ही करा, जेणेकरून तुमची एक जागा ही लवकरात लवकर फिक्स होईल. समजलं काय म्हणतोय? जोपर्यंत लेखी होत नाही तोपर्यंत डिपार्टमेंट सुद्धा फायनल कट ऑफ सांगू शकत नाही, लक्षात ठेवायचं. तरी सुद्धा आपण विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी ही गोष्ट आपण घेऊन आलेलो आहोत. बघूयात चला मुले, आता ओपन मुले, एस सी मुले, एस टी मुले अशी सगळ्या कास्टची सगळ्या मुलांचा कट ऑफ आपण बघणार आहोत. तर ओपनच्या मुलांसाठी सत्याहत्तर जागा होत्या, फिजिकलला सत्तेचाळीस मार्कांचा कट ऑफ लागला चालकचा आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे फायनल तो एकशे बत्तीस ते एकशे चौतीस मार्कांवरती जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. एस सी मुले छत्तीस जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला बेचाळीस मार्कांचा, ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तो एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांपर्यंत जाऊ शकतो. एस टी कॅटेगरीचा एकोणीस जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांचा कट ऑफ लागलेला होता फिजिकलचा, ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. त्यानंतर विजयसाठी नऊ जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलसाठी कट ऑफ लागला आणि then overall cut off जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांपर्यंत. एन टी बी साठी आठ जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला चव्वेचाळीस मार्कांवरती आणि टोटल ओव्हरऑल कट ऑफ लागेल एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. एन टी सी साठी आठ जागा होत्या, चव्वेचाळीसचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ लागेल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. एन टी डी साठी पाच जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल तुमचा एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. एस बी सी साठी मुले पाच जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांचा त्यांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तुमचा ते एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांवरती जाऊ शकतो. ओबीसी साठी मुले बावन्न जागा होत्या, त्रेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला होता आणि then total overall cut off जो आहे तुमचा एकशे अठ्ठावीस ते एकशे बत्तीस मार्कांपर्यंत हा ओबीसीचा मुलांचा चालकसाठी कट ऑफ जाऊ शकतो. एसईबीसी साठी सव्वीस जागा होत्या, ईडब्ल्यू साठी सव्वीस जागा होत्या. आता एसईबीसी साठी त्रेचाळीसचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांवरती आणि ईडब्ल्यू एस सुद्धा सव्वीस जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला बत्तीस मार्कांचा आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांवरती. हा झाला सर्व मुलांचा सर्व कॅटेगरीचा कास्ट कॅटेगरीचा जो काही फायनल कट ऑफ आहे तोच सांगितलेला आहे. यानंतर मुलींचा बघणार आहोत, सर्व मुलींचा सर्व कॅटेगरीचा कट ऑफ. ओपन साठी मुली सत्याहत्तर जागा होत्या, फिजिकलचा त्रेचाळीस कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा ओपनच्या मुलींचा एकशे सव्वीस ते एकशे तीस मार्कांवरती. एस सी मुली छत्तीस जागा होत्या, सॉरी एस सी मुली पस्तीस जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला एकतीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांवरती. एस टी मुली वीस जागा होत्या, पंचवीस मार्कांचा त्यांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. विजयासाठी नऊ जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला सदतीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांवरती. एन टी बी साठी सात जागा होत्या, चौतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. एन टी सी साठी नऊ जागा होत्या, अडतीस मार्कांचं त्यांचं फिजिकलचं कट ऑफ लागलं, ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तुमचा तो जाईल एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांवरती. एन टी डी साठी पाच जागा होत्या, अडतीस मार्कांचा त्यांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांवरती जाईल. एस बी सी साठी पाच जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला सव्वीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांवरती. ओबीसी साठी बावन्न जागा होत्या, चौतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सव्वीस ते एकशे तीस मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी सत्तावीस जागा होत्या, कट ऑफ लागलेला आहे फिजिकलचा चौतीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांवरती. Then E W S साठी सत्तावीस जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला फक्त पंचवीस मार्कांवरती, ओव्हरऑल कट ऑफ तुमचा जाईल तो एकशे सोळा ते एकशे अठरा मार्कांवरती. आता हे झालं सर्व कास्टच्या मुलींचा कट ऑफ. आता खेळाडूंचा कट ऑफ कशा पद्धतीने लागणार हे पण बघायचं आपल्याला. तर ओपन खेळाडू तेरा जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ तुमचा जाईल एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांवरती. एस सी खेळाडू सहा जागा होत्या, अठ्ठावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे चौदा जागांवरती. एस टी साठी फक्त तीनच जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांवरती. विजय एक खेळाडूसाठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ लागला एकोणचाळीस मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ लागेल एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांवरती. एन टी बी साठी सुद्धा एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ लागला एक्केचाळीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांवरती. एन टी सी साठी दोनच जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला अडतीस मार्कांवरती आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. एन टी डी साठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ लागला एक्केचाळीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. नंतर एस बी सी साठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ लागला पस्तीस मार्कांवरती फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सोळा ते एकशे अठरा मार्कांवरती. ओबीसी साठी जवळजवळ नऊ जागा होत्या, पस्तीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. एसईबीसी साठी पाच जागा होत्या, then फिजिकलचा कट ऑफ लागला सदतीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल तुमचा एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. ईडब्ल्यू एस साठी पाचच जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ लागेल तुमचा एकशे सोळा ते एकशे अठरा मार्कांवरती. हे झालं खेळाडूच्या सर्व कास्ट वाईज कट ऑफ. आता प्रकल्पग्रस्तांचा कट ऑफ आपण कंटिन्यू बघणार आहोत. ओपन प्रकल्पग्रस्त तेरा जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. नंतर एस सी एस सी साठी प्रकल्पग्रस्त सहा जागा होत्या, छत्तीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल तुमचा एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांवरती. एस टी साठी तीनच जागा होत्या, चौतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल तुमचा एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांवरती. विजयसाठी एकच जागा होती, एक्केचाळीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलाय आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. एन टी बी साठी एकच जागा होती, एकोणचाळीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. एन टी सी साठी दोनच जागा होत्या, बेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा फायनल एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. एन टी डी साठी एकच जागा होती, बेचाळीस मार्कांचं तुमचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. एसबीसी साठी एकच जागा होती, अडतीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे वीस मार्कांवरती. ओबीसी साठी नऊ जागा होत्या, चाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. एसईबीसी साठी पाचच जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बावीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. ईडब्ल्यू एस साठी पाच जागा होत्या, पंचवीस मार्कांचं त्यांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे प्रकल्पग्रस्त ईडब्ल्यू चा तो लागेल एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांवरती. हे झालं प्रकल्पग्रस्तांचं सर्व कास्टच्या मुलांचं कट ऑफ. आता भूकंपग्रस्त बघणार आहोत. तर ओपन भूकंपग्रस्तसाठी पाचच जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे, ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांच्या दरम्यान. एससी साठी दोनच जागा होत्या, तेहतीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सोळा ते एकशे अठरा मार्कांवरती. तदनंतर एस टी साठी एकच जागा होती, एकोणतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे, फायनल कट ऑफ लागेल तुमचा एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांवरती. विजयसाठी एकच जागा होती, अडतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तुमचा एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांवरती कट ऑफ लागू शकतो. एन टी बी साठी एन टी बी जे आहे तिथं झिरो जागा होती, त्यामुळे कट ऑफ नाही आहे. एन टी सी साठी एकच जागा होती, फिजिकलचा कट ऑफ जो आहे तो चाळीस मार्कांचा आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांपर्यंत जाऊ शकतो. एन टी डी आणि एस बी सी साठी जागा झिरो आहे, त्यामुळे इथे कट ऑफ येणार नाहीये. ओबीसी साठी फक्त तीन जागा होत्या, अडतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे अठरा ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी दोनच जागा होत्या, एक्केचाळीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तुमचा तो एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांपर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर एकशे ईडब्ल्यू जे आहे त्यासाठी दोनच जागा होत्या, एकतीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तो लागेल तुमचा एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांच्या दरम्यान. आता एक्समॅनसाठी आपण सर्व कास्टचे फिजिकलचा कट ऑफ आणि प्लस लेखी एकंदरीत ओव्हरऑल कट ऑफ सुद्धा बघणार आहोत. तर ओपन एक्समॅनसाठी अडतीस जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला सत्तेचाळीस मार्कांवरती आणि ओपन एक्समॅनसाठी फिजिकलचा आणि प्लस लेखीसाठी ओव्हरऑल कट ऑफ लागेल तुमचा जवळजवळ एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. नंतर एस सी साठी एक्समॅनसाठी अठरा जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ तुमचा लागेल एकशे चौदा ते एकशे सोळा मार्कांवरती. एस टी साठी दहा जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे चौदा मार्कांवरती. व्हीजे ए साठी चारच जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांवरती. एन टी बी साठी तीन जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि फायनल कट ऑफ जाईल एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांवरती. एन टी सी साठी पाच जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ जाईल एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांवरती. एन टी डी साठी तीनच जागा होत्या, सव्वीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ एकशे दहा ते एकशे चौदा मार्कांवरती जाऊ शकतो. एसबीसी साठी तीनच जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला, ओव्हरऑल कट ऑफ तुमचा एकशे बारा ते एकशे चौदाच्या दरम्यान लागू शकतो. ओबीसी साठी सव्वीस जागा होत्या, पंचवीसच मार्कांचा फायनल कट ऑफ लागलेला आहे फिजिकलचा आणि ओव्हरऑल कट ऑफ तुमचा लागेल एकशे चौदा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. त्यानंतर एसईबीसी साठी चौदा जागा होत्या, पंचवीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ तुमचा जाईल एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांवरती. ईडब्ल्यू एस साठी सुद्धा चौदा जागा होत्या, जो काही ह्याचा फिजिकलचा कट ऑफ होता तो सव्वीस मार्कांवरती लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ तुमचा एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान लागू शकतो. आता पुढची जी समांतर आरक्षणाची कॅटेगरी आहे ती जी आहे पदवीधर अंशकालीन. जसं शिपाईसाठी पदवीधर अंशकालीनचा एक प्रॉब्लेम आहे तो पण मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार होतो, तसंच इथं सुद्धा एकंदरीत वेगवेगळ्या पद्धतीने ते समजावून सांगण्याचा प्रयत्न पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि पदवीधर अंशकालीनमध्ये कोण भेटतात बसतात, कसा रूल आहे, त्याचा जी आर कशा पद्धतीने आहे, त्याच्यामध्ये कोण मुलं नसतील, जरी जागा असतील आणि मुलं जर क्वालिफाय झाली नसेल तर ती जागा कन्वर्ट कुठं होतात, याचा सेवा प्रवेश नियम वेगवेगळ्या पद्धतीने आहे, त्याचे विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तरी सुद्धा पदवीधर अंशकालीनमध्ये ओपनसाठी तेरा जागा होत्या, सत्तावीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि पदवीधर अंशकालीनसाठी जवळजवळ एकशे चार ते एकशे आठच्या दरम्यान हा कट ऑफ लागू शकतो. याच्यामध्ये प्लस मायनस होतात, त्यामुळे ह्या फिक्स कट ऑफ होऊ शकत नाही. बाकी ठिकाणी बाकीच्या कॅटेगरीमध्ये पदवीधर अंशकालीनसाठी कोणीही पात्र झालेलं नाही आहे, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे तिथं झिरो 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 सगळं दिलेलं आहे. कट ऑफ मध्ये जर तुम्ही बघितला तर सगळ्याला झिरो झिरो आहे, लक्षात ठेवायचं. नंतर पुढची कॅटेगरी आपण बघणार आहोत पोलीस पाल्य. ओपन पोलीस पाल्यासाठी आठ जागा होत्या. फिजिकलचा कट ऑफ लागला अडतीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ तुमचा जर बघायला गेला तर लागेल एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांच्या दरम्यान. एस सी पोलीस पाल्यासाठी चारच जागा होत्या, सव्वीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागला आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. एस टी पोलीस पाल्यासाठी दोनच जागा होत्या, पंचवीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला होता आणि एकंदरीत कट ऑफ जाईल तुमचा एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांवरती. व्हीजे ए साठी एकच जागा होती, सव्वीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ आहे. ओव्हरऑल कट ऑफ तुमचा एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांवरती जाऊ शकतो. एन टी बी साठी एकच जागा होती, सव्वीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल एकशे चौदा ते एकशे अठरा मार्कांवरती. एन टी सी साठी एकच जागा होती, एकतीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे सव एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान. एन टी डी साठी एकच जागा होती, अठ्ठावीस मार्कांचं फिजिकलचं कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ तुमचा एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांच्या दरम्यान लागू शकतो. एस बी सी साठी एकच जागा होती, सत्तावीस जागेचं जे काही फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ लागू शकतो एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांवरती. ओबीसी साठी पाच जागा होत्या, पंचवीस मार्कांचं फक्त फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ लागू शकतो जवळजवळ एकशे सोळा ते एकशे बावीसच्या दरम्यान लागू शकतो किंवा एकशे सोळा ते एकशे वीस ते एकशे बावीस पर्यंत जाऊ शकतो. एसीबीसी साठी तीनच जागा होत्या, एकोणतीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे एसीबीसी साठी तो लागेल एकशे चौदा ते एकशे सोळाच्या दरम्यान. ईडब्ल्यू एस साठी तीनच जागा होत्या, पंचवीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल एकशे बारा ते एकशे सोळा मार्कांच्या दरम्यान. हे झालं पोलीस पाल्याचे सगळे कट ऑफ. आता होमगार्डचा आपण बघणार आहोत. होमगार्डमध्ये ओपन होमगार्ड तेरा जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागलेला होता सत्तेचाळीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल होमगार्डचा एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांवरती. एस सी साठी सहा जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागलेला होता चाळीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांवरती. एस टी साठी तीनच जागा होत्या, चाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला होता आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल त्यांचा एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. व्हीजे ए साठी एकच जागा होती, चव्वेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल एकशे वीस ते एकशे चोवीस जागा एकशे चोवीस मार्कांवरती.
एन टी बी साठी एकच जागा होती, बेचाळीस मार्कांचं फिजिकलचं कट ऑफ लागलेलं आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ तुमचा लागेल एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांवरती. एन टी सी साठी दोनच जागा होत्या, चव्वेचाळीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. एन टी डी साठी एकच जागा होती, चव्वेचाळीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि फायनल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. एस बी सी साठी एकच जागा होती, चाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जो आहे तुमचा तो लागेल एकशे वीस ते एकशे चोवीस मार्कांवरती. ओबीसी साठी नऊ जागा होत्या, बेचाळीस मार्कांचं फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल तुमचा एकशे बावीस ते एकशे सव्वीस मार्कांच्या दरम्यान. एसईबीसी साठी पाच जागा होत्या, बेचाळीस मार्कांचा फिजिकलचा कट ऑफ लागलेला आहे आणि ओव्हरऑल कट ऑफ जाईल तुमचा एकशे वीस ते एकशे बावीस मार्कांवरती. ईडब्ल्यू एस साठी सुद्धा पाचच जागा होत्या, फिजिकलचा कट ऑफ लागला एकतीस मार्कांवरती आणि ओव्हरऑल कट ऑफ लागेल एकशे सोळा ते एकशे वीस मार्कांवरती. अनाथसाठी महिला व बाल विकास विभाग शासन निर्णयानुसार एक टक्का जागा रिक्त असतात आणि अनाथचा कट ऑफ हा फिक्स सांगू शकत नाही, कारण की कॅन्डिडेट कमी असतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे फिजिकलला सुद्धा थोडेच पात्र होतात आणि लेखीला सुद्धा त्यांना मार्क जास्त पडत नाहीत, त्यामुळे ह्यांचा कट ऑफ जो आहे तो शंभरच्या आसपास दोन चार मार्क होऊ शकतो याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं जवळजवळ नऊशे प्लस जर जागा होत्या त्या नऊशे प्लस जागेसाठी पूर्ण कट ऑफ, एक एक जागेसाठीचा कट ऑफ मी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ open S C S T V J N T B N T C N T D S B C O B C S C B C आणि ईडब्ल्यू एस या सर्व कास्टचा आणि सर्व समांतर आरक्षणामध्ये जवळजवळ खेळाडू, प्रकल्पग्रस्त मुली, भूकंपग्रस्त, एक्समॅन, पदवीधर अंशकालीन, पोलीस पाल्य, होमगार्ड, अनाथ आणि मुलांचा सुद्धा कट ऑफ सांगितलेला आहे. सो अशा पद्धतीनं overall cut off, final cut off तुमच्यापर्यंत आज मी पोच केलेला आहे की ज्याच्यामध्ये पूर्णपणे सर्वच्या सर्व गोष्टींचा विचार करून पाठीमागचा आपला अनुभव, त्यासोबत आत्ताची असणारी कॉम्पिटिशन प्लस मुलांना भेटलेला वेळ अशा पद्धतीने एकंदरीत कशा पद्धतीने लागू शकतो याचं पूर्ण विश्लेषण मी तुमच्यापर्यंत केलेलं आहे. या कट ऑफ बनवताना जवळजवळ माझा आठवडा गेलेला आहे. लक्षात ठेवा, चार कट ऑफ बनवत असताना जवळजवळ आठ ते दहा दिवस गेलेले आहेत, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे विनंती करतोय, त्याच्या मागे हार्डवर्क आहे, स्ट्रगल आहे, सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे आतापर्यंत जे काही खरं ठरलं ते याच जे अनुभव आहेत पाठीमागे गेले पंधरा सोळा वर्ष जे केलेलं आहे त्याचंच हे आता शुद्र आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुम्हाला फक्त एक मिनिंग सांगतो की ज्या मुलांना मार्क कमी आहेत आणि कट ऑफ मध्ये बसलेले आहेत त्या मुलांना लेखीसाठी मॅक्झिमम मार्क घ्यावे लागतील. ज्या मुलांना मार्क जास्त आहेत त्या मुलांना लेखीसाठी जरी मार्क कमी पडत असतील तरी सुद्धा त्यांना मार्क जास्तच घ्यावे लागतील, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं या कट ऑफ बनवण्याचा एकच हेतू आहे, तो म्हणजे तुम्हाला फिजिकलचे मार्क किती आणि मी सांगितलेला कट ऑफ किती आणि तुम्हाला लेखीला किती मिळवायला पाहिजे, आता हे तुम्ही ठरवायचं, लक्षात ठेवायचं. आणि याचबरोबर सुरुवातीला जसं पद्धतीनं सांगितलं होतं की मी सांगितलेलं कट ऑफ हा फायनल असू शकत नाही, प्लस मायनस दोन तीन मार्क होऊ शकतो किंवा असाच लागू शकतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं मार्कांचा कट ऑफ मी जो सांगितला त्याच्यापेक्षा दोन ते तीन मार्क जास्त घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला जे काही वर्दी आहे ते शंभर टक्के मिळू शकते, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं हा कट ऑफ जर आवडला असेल एक विनंती करतोय, या व्हिडिओला मॅक्झिमम पद्धतीनं एक हजार लाईक आणि एक हजार सबस्क्रायबर आता करायचे आहेत. त्याच पद्धतीनं पुढील दोन जे कट ऑफ आहे, ज्याच्यामध्ये बॅट्समन आहे आणि कारागृह आहे, हे सुद्धा लवकर लवकर तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीने पोहोच करायचं काम आपला चॅनल हा प्रामाणिकपणे करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? तर जो सकाळचा व्हिडिओ आहे शिपाई पदाचा जे काय कट ऑफ सांगितलेला आहे तो सुद्धा तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवर टच करून तो तुम्ही व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, दोन्ही सुद्धा ग्रुपची लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही दोन्ही सुद्धा ग्रुप जॉईन करू शकताय. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देणार आहे लेखीसाठी आणि फायनल सिलेक्शनसाठी. एक लक्षात ठेवा, तुमच्यासाठी आठ ते दहा दिवस मुंबईमध्ये राहून सारखे ये जा करून सगळी माहिती मिळवलेली आहे. फायनल कट ऑफसाठी हा सगळा प्रयत्न तुमच्या वर्दीसाठी सुरू आहे, याच्यामध्ये आपला कोणत्याही पद्धतीने स्वार्थ नाहीये. फक्त एकच गोष्ट आहे, ज्यावेळी फायनल सिलेक्शन होईल त्यावेळी ह्या गोष्टी विसरू नका. निवड झाल्यानंतर मात्र हक्काने मेसेज करा, सर आमचं सिलेक्शन झालेलं आहे. फक्त एका ह्या ओळीसाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न गेले भरपूर दिवस झाले तुमच्यासोबत करत आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय. कट ऑफ आवडला असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं दोन्हीची दोन्ही लिंक ज्या ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे तिथं जाऊन तुम्ही जॉईन करू शकताय. सो सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा आणि मी तसं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.